मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी बांधव जे आहेत हे पक्षाचा मोर्चा आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. कशा पद्धतीने त्यांच्या मागण्या ज्या आहेत, आपल्याकडे कुठल्या मागण्या होत्या आणि आपण प्रशासनाच्या वतीनं काय तयारी त्यांच्या मागण्याकडे लक्ष दिलेलं आहे?
त्यांनी एकंदरीत आपल्याकडे जेव्हा निवेदन दिलं दिलं होता तेव्हा एक चर्चा झाली होती आणि एक अकरा मागण्या जे आहेत त्यांनी आपल्याकडे एक लेखी निवेदनामध्ये दिलेले आहे. त्या अनुषंगाने आम्ही वारंवार मागच्या आठवड्यामध्ये त्यांच्याशी परत चर्चा करण्याचा प्रयत्न केला. मागण्यांच्या अनुषंगाने काय आतापर्यंत कारवाई झाली आहे आणि पुढे कसं कारवाई सुरू असणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना अवगतही केलं आहे आणि त्यांना वारंवार डायलॉगसाठीही बोलवलेलं आहे. यामध्ये जे मागण्या आहे ते प्रामुख्याने आहे वन हक पट्टे जे आपण वाटप करतो त्या अनुषंगाने, तर एक चांगली प्रगती आपल्याकडे झालेली आहे आणि जे वन हक पट्टे अजूनही प्रलंबित आहे त्यामध्ये काही त्रुटी आहे त्यासाठी पण आम्ही उपाययोजना केलेली आहे जे त्यांचे लोकांनी आम्हाला सजेस्ट केले होते. तर आम्ही आमच्या वतीने फार प्रयत्न केले आहेत त्या बाबतीमध्ये. त्यासोबत जलजीवन मिशन ची जी स्कीम्स आहेत त्याच्या बाबतीमध्ये आणि आवास योजनाच्या बाबतीमध्ये त्यांचे काही म्हणणं जो होता की ते जलद गतीने कसं व्हायला पाहिजे, त्यांचेही टाईमलाईन्स आम्ही निश्चित केलेले आहेत, त्यांना कळवलेले आहे. आज रोजी जो त्यांचं निवेदन होता त्या अनुषंगाने ते आमच्यापर्यंत जवळपास तीन वाजता पोहोचणार होते. तर आमची सगळी जिल्हा प्रशासनाची टीम तीन वाजल्यापासून त्यांच्यासाठी वेट करते. अजूनही आम्ही वेट करतोय आणि आम्हा आम्ही त्यांना वारंवार आवाहन करतोय की त्यांनी वरती येऊन आपल्या जे मागण्या आहेत ते आम्हाला निवेदन द्यावं. त्यांचे काही मागण्या अशी आहेत जे जिल्हा लेवलचे नसून ते धोरणात्मक निर्णय आहेत ज्यासाठी आपल्याला शासनाशी वार्ता करावी लागेल. त्यामध्ये आम्हीही वार्ता करू. इवन आंदोलनमध्ये आमदार महोदय आहे, आम्ही त्यांच्याशी पण वार्ता केली की हे काही विषय अधिवेशनमध्ये मांडून शासन स्तरावर वेगवेगळ्या बैठका घेऊन आपल्याला सोडवता येऊ शकतं. यामध्ये एकंदरीत प्रशासनाची सकारात्मक भूमिका आहे आणि ज्या ठिकाणी आमची गरज लागेल आम्ही ते पाठपुरावा शासनाकडे करणार, पण जोपर्यंत डायलॉग होत नाही तोपर्यंत आपल्याला पुढे जाता नाही येणार.
पण आता आता पूर्ण आंदोलनकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या चारी बाजूने त्यांनी घेराव घालून त्यांनी ठिय्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. महिला मोठ्या प्रमाणामध्ये या आंदोलनामध्ये आहेत. तर अशा वेळी कुठली व्यवस्था असणार आहे किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर आपली कशी तयारी असणार?
कायदा व सुव्यवस्थाच्या अनुषंगाने आम्ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने इव्हन त्यांना टॉयलेट्सची व्यवस्था पण आपण करून दिलेली आहे. आम्ही त्यांना आमचा मेजर एक आवाहन असं आहे की त्यांनी येऊन डायलॉग करावं, हे आंदोलन थांबवावं आणि आपण प्रशासकीयरित्या पॉलिटिकलरित्या जे काही पुढे आपल्याला डिस्कशन्स करण्याची गरज आहे ते करू आणि जे मागण्या आहे ते मार्गी लावू. आंदोलन करून मागण्या तसेही मार्गी लागणार नाही. जे आमच्या डिस्ट्रिक्ट लेवलचे आहे ते प्रगतीपथावर आहे, त्याचे टाईमलाईन्स आम्ही त्यांना देतोय. जे शासन स्तरावरचे आहे ते धोरणात्मक बाब आहे, त्यामध्ये काही गोष्टी अशा आहेत ज्यासाठी लीगल प्रोव्हिजन्स दुरुस्त करावे लागतील, तर ते काही दोन दिवसात तीन दिवसात होऊ शकत नाही. ते अधिवेशन असल्याशिवाय ते काही गोष्टी अशा आहेत जे होऊ शकत नाही. त्यामुळे आज रोजी आंदोलन करून फारसा लगेच काहीतरी आपण रिझल्ट घेऊ शकतो असं होणार नाही.
त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की त्यांनी येऊन डायलॉग करावा आणि त्या डायलॉगच्या अनुषंगाने प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी म्हणून मी, माझे जे सर्व सहकारी इथे उपस्थित आहे, आम्ही सगळेजण पाठपुरावा करू आणि ते मागण्यांचा रिझल्ट कसा देता येईल त्यासाठी प्रयत्न करू.
आपण आपण याबाबत त्यांच्याशी काही चर्चा केली किंवा निरोप पाठवलाय का, किंवा त्यांचं
मॅडम
आमचे ऑफिस आमचे ऑफिसर्स सातत्याने त्यांच्याशी संपर्क करतायत.
म्हणणं आपल्यापर्यंत काय आलेलं आहे?
आम्ही मीटिंगसुद्धा ठेवली होती, त्या मीटिंगसाठी आम्ही आमदार महोदयांना पण रिक्वेस्ट केली होती. तहसील आणि सब डिव्हिजन लेवलवरनं पण मीटिंग झाले, पोलिसांच्या वतीने भरपूर मीटिंग झालेले आहेत. हे सर्व गोष्टी आहेत, त्यांचं आश्वासन ऑलरेडी आम्ही त्यांना दिलेलं आहे. आत्ताही आमचे काही ऑफिसर्स आहेत जे त्यांच्याशी वार्ता करतायत, त्यांना रिक्वेस्ट करतायत की आपला एक डेलिगेशन वरती येऊन डिस्कस करावं, जेणेकरून जे लोकांच्या मागण्या आहेत ते कशा पद्धतीने त्यांनी आमच्यापर्यंत पोहोचवले ते त्यांना सांगता येईल आणि पुढे आपण कशा पद्धतीने प्लॅनिंग करू आणि हे मागण्या पूर्ण करण्याचं नियोजन करू हेही आपल्याला निश्चितपणे करता येईल.
मॅडम पालघर आणि बोईसर हा मुख्य रस्ता आहे, तो त्यांनी ब्लॉक केलेला आहे. तो लोक म्हणजे पालघरवरून बोईसरला जाणारे आणि बोईसरवरून पालघरला येणारे कामगार वर्ग तसेच शाळकरी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात आहेत. तर पर्यायी मार्ग त्यांच्यासाठी कोणता असेल?
निश्चितपणे आमचं पण जे आंदोलन करते आहे त्यांना हाच आवाहन आहे की या आंदोलनमुळे जो रिझल्ट आहे त्याच्याऐवजी जे लोक आहेत त्यांना असुविधा मोठ्या प्रमाणात भोगावी लागते. जसं रस्ता बंद झाला तर नुकसान कोणाला होतं? लोकांना होतो. जर जिल्हाधिकारी कार्यालय त्यांनी घेराव घातला आणि लोक आतमध्ये येऊ शकले नाही तर जे सर्व्हिसेस खंडित होतात ते लोकांसाठी होतात. तो एक प्रकारे लोकांच्या जे सेवा आहे ते नेगेटिव्ह रूपाने प्रभावित होतात. त्यामुळे आमचं आवाहन आहे की हा मार्ग ना अवलंबता त्यांनी येऊन डायलॉग करावा आणि डिस्कशन केल्यानंतर हे आंदोलन जो आहे तो स्थगित करावा. निश्चितपणे आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने प्रयत्न करू की शासन स्तरावरचे जे बाबी आहेत त्यासाठी पण एक सकारात्मक भूमिका घेऊन पुढील निर्णय होतील.
मॅडम, आपल्या आव्हानाला आंदोलनकर्त्यांनी जर सहमती नाही दर्शवली तर पुढील आपलं उपाययोजना काय असेल?
आम्ही त्यांच्याशी सातत्याने डायलॉग करण्याचा प्रयत्न करू. कुठलीही व्हायलंट भूमिका आम्ही लॉ अँड ऑर्डरच्या दृष्टीने घेणार नाही. ऑफकोर्स त्यांनी पण कायदा सुव्यवस्था पाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. जे त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की पूर्ण आंदोलनामध्ये कायदा सुव्यवस्था कुठेही भंग होणार नाही याची काळजी ते घेतील. आणि निश्चित मला असा एक विश्वास आहे की आंदोलनमध्ये सिटिंग एम एल ए साहेब आहेत ते तेही हे काळजी घेतील आणि लोकांना विश्वासात घेऊन आमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतील. धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.